तालुक्यातील बोरीपारधी येथील समाजसेवक शिवाजीराव जेधे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये गुरुपौर्णिमा विशिष्ट पद्धतीने साजरी करण्यात आली. पुणे दौंड तालुक्यातील बोरीपारधी या ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त शाळेत मातृपितृदिन साजरा करण्यात आला. श्री शिवाजी मराठा सोसायटीच्या समाजसेवक शिवाजीराव जेधे इंग्लिश मीडियम स्कूल बोरीपारधी येथे शनिवार दिनांक 12 जुलै 2025 रोजी गुरुपौर्णिमेच्या शुभदिनाचे औचित्य साधून मातृपितृदिनाचा भावनिक व संस्कारक्षम कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांसमोर कृतज्ञता व्यक्त करणारे गीत, भाषण, नाटिका आणि नृत्य सादर करून सर्वांचे मन जिंकले. विद्यार्थ्यांनी पालकांचे हातपाय धुवून पायावर नतमस्तक होऊन त्यांच्याप्रती आदर व्यक्त केला. या उपक्रमामुळे गुरु, माता आणि पित्यांचे महत्त्व विद्यार्थ्यांच्या मनावर ठसले. कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापिका सौ देवयानी धनराज तापकीर, पर्यवेक्षिका नीता हंडाळ टेंगले व शिक्षकेतर कर्मचारी, चालक मालक वर्ग, सर्व पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दौंड प्रतिनिधी संतोष नागवडे, दौंड.